स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. कर्जत तालुक्यातून आणखी एका अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. काही दिवसांपूर्वी कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील एकाच घरातील दोन अल्पवयीन बहिणींचं अपहरण झाल्याची घटना समोर आली होती. परंतु कर्जत पोलिसांच्या सतर्कतेमुळे या मुलींना शोधण्यात यश आलं होतं. यामध्ये एकास अटक देखील केली होती. दरम्यान ही घटना ताजी असतानाच आता तालुक्यातील पळसदरी येथील राहणारी अल्पवयीन मुलगी बेपत्ता झाली आहे. अज्ञात व्यक्तीनं तिच्या अल्पवयीन असल्याचा फायदा घेत तिचं अपहरण करण्यात आल्याचं बोललं जात असून कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आलाय. कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील मौजे पळसदरी येथील राहणारी फिर्यादी महिला यांची सतरा वर्षीय अल्पवयीन मुलगी ही दोन फेब्रुवारी रोजी सकाळी साडेदहा वाजण्याच्या सुमारास घरातून बाहेर पडली होती. दरम्यान मुलगी उशिरापर्यंत घरी न आल्यानं परिसरात शोधाशोध करण्यास सुरुवात झाली होती. परंतु मुलगी कुठे सापडून येत नसल्यानं मुलीच्या अज्ञानपणाचा कोणी फायदा घेत तिचं अपहरण तर करण्यात आलेलं नाही ना, म्हणून पीडित मुलीच्या आईनं कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली. याबाबत कर्जत पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर्ड नंबर एकतीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस एकशे सदोतीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास पोलीस शिपाई भागवत हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.